भंडारी सुपर स्पेशालिटी डेंटल हॉस्पिटल व इम्प्लांट सेंटरच्या वतीने मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. भंडारी सुपर स्पेशालिस्ट डेंटल हॉस्पिटल व इम्प्लांट सेंटरच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त व प्रजासत्ताक दिनानिमित्त दिनांक सव्वीस जानेवारी रोजी मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये दंतांच्या सर्व समस्यावर निदान करण्यात येणार असून तब्बल अकरा वर्ष वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवातून नांदेड जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील दातांशी संबंधित आजारावरील रुग्णांवर या मोफत दंत शिबिरामध्ये अचूक आणि वेदनारहित उपचार करण्यात येणार असून या मोफत दंत तपासणी शिबिराचा अवश्य लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर अक्षय भंडारी व डॉक्टर सोनाली भंडारी यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय भंडारी, भंडारी super speciality dental clinic and implant centre इथं कार्यरत आहे. उद्या सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही शिबिर ठेवलेलं आहे, दंत तपासणी शिबिर ठेवलेलं आहे. या शिबिरमध्ये पेशंटची तपासणी आणि एक्सरेज हे फ्री होणार आहेत आणि आम्हाला डॉक्टर नांदेड येथे कार्यरत होऊन बारा वर्ष झालेले आहेत. Doctor Lane, Bhandari Super Speciality Dental Clinic and Implant Centre, Doctor Lane, in front of H D F C Bank, Nanded.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सोनाली अक्षय भंडारी आहे. उद्या सव्वीस जा जानेवारी निमित्त आम्ही दंतरोग शिबिर ठेवलेलं आहे भंडारी सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिकमध्ये. मी रूट कॅनाल स्पेशलिस्ट आहे, त्याच्यात अ, दाताची नस काढून कृत्रिम नस टाकली जाते आणि आमच्या क्लिनिकमध्ये सगळे फॅसिलिटीज अवेलेबल आहे, जसे पूर्ण दातांचा एक्सरे, त्याला ओ पी जी म्हणतात, डेंटल स्कॅनिंग, ज्याच्यात अ, माप घेतला जातो स्कॅनिंगद्वारे आणि अजून रूट कॅनाल सिंगल सिटिंग केल्या जाते, दाताला पिन लावलं जाते. उद्या सव्वीस जानेवारी रोजी अ, मोफत दंत शिबिर भंडारी सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिकचा अकरावा वर्धापन दिनानिमित्त अ, दंत रोग शिबिर ठेवलेलं आहे. ह्याच्यात अ, जास्तीत जास्त रुग्णांनी अ, शिबिराचा लाभ घ्यायला पाहिजे आणि अ, अ, वेळ आहे सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आणि अ, त्याच्यात तुम्हाला अ, उपचारामध्ये विशेष सवलत भेटेल. आणि पत्ता आहे अ, भंडारी super speciality dental clinic, doctors lane, कला मंदिर, in front of H D F C Bank, Nanded.